जला दो पाकिस्तान जला दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो। माता की जय, जय हिंद, जय हिंद, वंदे वंदे। अरे जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो।
ए अल्लाह, आज इस मुल्क में जो पुरफितन माहौल बना हुआ है, अल्लाह हमारे मुल्क की हिफाजत फरमा। ए अल्लाह, दुश्मनों को नाबूद फरमा। ए अल्लाह, मुल्क हिंदुस्तान की कामयाबी कामरानी अता फरमा। ए अल्लाह, तमाम दुश्मनों को नाबूद फरमा। ए अल्लाह, हमारे वतन अजीज़ हिंदुस्तान की अल्लाह हिफाजत फरमा।
पहलगामच्या भ्याड हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कठोर निर्णय घेतला आणि पाकिस्तानच्या अनेक अतिरेकी कॅम्पवर हवाई हल्ले चढवले, ज्यामध्ये अनेक अतिरेकी मारले गेले. कालपासून पाकिस्तानवर हे हल्ले मोठ्या प्रमाणात वाढले असून आता युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतीय मुस्लिम हे स्वातंत्र्य लढ्यापासून आजपर्यंत देशाच्या सुरक्षा आणि हिताच्या बाजूने उभा राहिला आहे. आज पंढरपुरातील मुस्लिम बांधवांच्या वतीने प्रसिद्ध असणाऱ्या मुर्शिद बाबा दर्गा येथे भारतीय सैनिकांना बळ मिळून त्यांना विजयी व्हावे यासाठी दुवा म्हणजेच प्रार्थना करण्यात आली. पाहूयात या प्रसंगी कशा प्रकारे दुवा केली.
22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला, त्यामध्ये पर्यटकावर अमानुषपणे गोळीबार करून दहशतवाद्यांनी अमानुष हत्या केली. त्याबद्दल आम्ही सर्व भारतीय मुसलमान, खास करून पंढरपूर शहरातील मुसलमान या घटनेचा निषेध करतो. आम्ही ह्याची मुखालिफत करतो. घटनेचा निषेध तर करतोच, परंतु आमच्या हृदयातून आम्ही अशी दुआ केली आत्ता मुर्शिद बाबा दर्गामध्ये की या शहीदांना तर श्रद्धांजली अर्पण केलीच, परंतु दहशतवाद्यांना पूर्णपणे नस्तानाबूत करण्यासाठी नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळे समर्थपणे त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
आज पंढरपूर येथे संपूर्ण मुस्लिम समाजाच्या वतीनं मुर्शिद बाबा दर्गा येथे आपल्या लष्कराला बळ मिळावं म्हणून या ठिकाणी दुवा करण्यात आली, प्रार्थना करण्यात आली आणि या लढाईमध्ये निश्चितच भारत यश संपादन केलेलं आहे. परंतु जे काय बांधव जे निष्पाप काही बळी गेले होते त्यांना देखील श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या कुटुंबियांना यामधून सावरण्याचं बळ मिळावं यासाठी देखील प्रार्थना करण्यात आली.